वसुबारसेला करा हे उपाय. वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. तो शुक्रवार दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा दिवस गौपूजन व गोपाळांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. वसु म्हणजे गाई आणि बारस म्हणजे बारावा दिवस. या दिवशी गायींचे पूजन केले जाते. गाय ही हिंदू धर्मात मातृस्वरूप मानली जाते. गाईच्या दुधामुळे आरोग्य, संपत्ती व संतती सुख मिळते असे मानले जाते. म्हणून दिवाळीची सुरुवात गायपूजनाने केली जाते. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. गायींना आंघोळ घालून त्यांना फुलाचे हार, कुंकू, हळद, अक्षता लावाव्यात. आपल्याकडे गाई नसेल तर गाई आणि वासरू यांच्या मूर्तीची पूजा करावी. गाईचे शेपूट पूजावे, कारण ते शुभ मानले जाते. गायींना गवत, चारा, भाकरी, गूळ, पाणी अर्पण करावे. संध्याकाळी गाई वासराचे दीप लावून पूजन करावे. मैत्रिणींनो, या दिवशी पुढील उपाय नक्की करा. गायींना गूळ भाकरी खाऊ घालावी. यामुळे घरात संपत्ती आणि समाधान टिकते. गायीभोवती सात प्रदक्षिणा मारल्यास आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. या दिवशी गरीब व गरजू लोकांना दूध किंवा अन्नदान केल्याने पितृदोष शांती होते. संध्याकाळी दीप लावून गायत्री मंत्राचा जप केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा व सौख्य वाढते. ज्या दाम्पत्यांना संतती सुख हवे असेल त्यांनी या दिवशी गायीचे पूजन करून गायीचे दूध पवित्र मानून ग्रहण करावे. थोडक्यात, वसुबारस हा गायवासरांचा सण असून त्यामुळे आरोग्य, समृद्धी, पितृशांती आणि संतती सुख मिळते.